नहीं नहीं पीवे बस एक दिन का का और तो तदिला तो पानी पानी का नहीं ब्यूटी वाली और बंदस बाहर ब्यूटी देखते सन ना तो दया का पानी तो अल्प तो पानी है हम्म अल्प ब्यूटी आओ दया मंडी हम बाहर गुण एक दिन दस तक पूरा बोतल है कहना जात किनबा ना आता दिसिंगन बघ करू. बळ आहे फास्ट आहे तो उडाल दिस. तर 10 टाकरी बिस्ती बिस्ती होतं ना? खरच 10 टाकरी बिस्ती को केन मनाय 10 टाकरी. तावती भरे. आपनर बाय गवाडी ते केनती ताव. काही हळती. खरा टाका

ছয় বছৰ প্ৰত্যেক বছৰ তাল খাই

तो भाबी से ताले मिटो का ताले नाही आईसे मी तो ताले कोंते ताले नाही आईसे किरण आसला तो ताळ लाईपुर आगे ताले नाही आईसे नाही ताले नाही आईसे माने ठीक करत्ये किंतू नारकला तो দেই দেই मी आशा आशा होती ते ओडे कोण पडे ओइ हावर पडे इतका सस्ते आरे पळवेन देन आर कडे पळ 60 पळ dan kidai sente sindur ekta daro kono des eta mara ammodes amar kol deseba din eta notun tama

बक्स ऑफ से एक कमाय निश्चित